नमस्कार, मी संदीप बेसरकर, Wani News twenty four या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. बेकारी आणि बेरोजगारीवर पर्याय म्हणून रस्त्याच्या कडेला फळे, भाजीपाला आणि जीवनावश्यक वस्तू विकून कुटुंबाचा उदरनिर्वाह करणाऱ्या गरीब फेरीवाल्यांना वाहतूक उपशाखा वणीचे अधिकारी आणि कर्मचारी अतिक्रमणाच्या नावाखाली दंडेलशाही दाखवत या लोकांना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करून त्यांचे व्यवसाय उपयोगी साहित्य जप्त करत त्यांना मानसिक आणि आर्थिक नुकसान करीत असल्याचा आरोप करीत मनसेचे वाहतूक सेनेचे राज्य उपाध्यक्ष इर्शाद खान यांनी याबाबत जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन दिले आहे. गरिबावर होणारा अन्याय थांबवण्याची मागणी करण्यात आली आहे. रस्त्यावर अतिक्रमण करून धंदे थाटणे व वाहतुकीस अडथळा करणे याला मनसे कधीच समर्थन करीत नाही, परंतु वाहतूक पोलीस रस्त्यावर बसून व्यवसाय करणाऱ्यांना अर्वाच्य भाषेत बोलून त्यांचे साहित्य जप्त करून त्यांना मानसिक आणि आर्थिक त्रास देत आहे. याला मनसेचा विरोध आहे. सोबतच मोठ्या व्यावसायिकावर वाहतूक विभाग कोणतीही कारवाई करीत नसल्याचा आरोप इर्शाद खान यांनी दिलेल्या निवेदनातून केला आहे.